amravati विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दिनांक सोळा ते अठरा फेब्रुवारी या तीन दिवसीय क्रीडा महोत्सवाला शानदार उद्घाटन कार्यक्रम संपन्न करण्यात आला. आयोजित क्रीडा महोत्सवाचे विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांच्या हस्ते मशाल पेटवून शानदार उद्घाटन करण्यात आले. यावेळी पाच जिल्ह्यातील सहभागी खेळाडूंनी पथसंचलन करून मानवंदना देण्यात आली.
amravati विभागीय क्रीडा संकुलात आयोजित विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा दोन हजार तेवीस चोवीसचे दीपप्रज्वलन व क्रीडा मशाल पेटवून विभागीय आयुक्तांच्या हस्ते थाटात उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी पाचही जिल्ह्यातील सहभागी खेळाडूंचे पथसंचलन होऊन मानवंदना देण्यात आली. यानंतर बुलिदान राठी मूकबधीर विद्यालयांच्या विद्यार्थ्यांद्वारे श्रीराम भक्तीपर नृत्य आणि हेमंत नृत्य कला मंदिराच्या कलाकारांकडून शिवस्तुती नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. विद्यार्थ्यांच्या उत्तम नृत्य सादरीकरणाने उपस्थितांची मने जिंकून टाळ्यांची दाद व वाहवाह मिळवली. यावेळी विभागीय आयुक्त कार्यालयाच्या चमूने पथसंचलनात प्रथम क्रमांक प्राप्त केल्याबद्दल मान्यवरांनी चमूचे अभिनंदन केलेत. विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे सोळा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत सलग तीन दिवस आयोजन करण्यात आले आहे. यात पाचही जिल्ह्यातील महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी, खेळाडू म्हणून सहभागी झाले आहेत. क्रीडा स्पर्धेअंतर्गत दिवसाला क्रीडा स्पर्धा तर सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. क्रीडा स्पर्धेमध्ये खो खो, कबड्डी, फुटबॉल, व्हॉलीबॉल, बुद्धिबळ, lawn tennis, badminton, table tennis, throwball, ring tennis, cricket, गोळाफेक, थाळीफेक, भालाफेक, धावणे, जलद चालणे, कॅरम या खेळांचा समावेश आहे. स्पर्धेची नियमावली तयार करण्यात आली असून स्पर्धा सुरळीत पार पडण्यासाठी व्यवस्थापक, संपर्क अधिकारी व पंचांची नियुक्ती करण्यात आली आहे. या स्पर्धेत सहभागी खेळाडूंसाठी भोजन व निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. अठरा फेब्रुवारीला स्पर्धेच्या शेवटच्या दिवशी क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेतील विजेत्यांसाठी बक्षीस वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमाला जिल्हाधिकारी सौरभ कटियार, विशेष पोलीस महानिरीक्षक आर एल पोकळे, जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद, महापालिका आयुक्त देविदास पवार, अप्पर जिल्हाधिकारी सूरज वाघमारे, उपायुक्त संजय पवार, गजेंद्र बावणे, रमेश आडे, संतोष कवडे, हर्षल चौधरी, प्रबोधिनीचे संचालक अजय लहाणे, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, सहाय्यक आयुक्त श्यामकांत मस्के, राजू फडके, वैशाली फात्रे, क्रीडा व युवा सेवा विभागाचे उपसंचालक विजय संतान यांच्यासह विभागातील उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, जिल्हा क्रीडा अधिकारी व पाचही जिल्ह्यातील महसूल अधिकारी, कर्मचारी यावेळी उपस्थित होते.